अरे अशोक,
काहीतरी गैरसमज
मला काय उठ, ए, उचला ना, उचला. हा? माझं काय समज माझं तिला तर आहे घायला कशा उडी करतो बघ.
अशोक, अशोक, तिची काही चूक नाही, तिला काही करू नको. तुझा काहीतरी गैरसमज होतोय.
काही झालं ते की तिकडे जाऊ जाऊ दे.
हे रसिका थांब.
काय झालं अशोक? आणि असा का अवतार करून घेतला आहेस तू?
आहे खाली मला विचारते होय. हा, इतक्या वर झालं तुझ्या पाठीमाग लागली आणि तू त्या साई खाली थांब. हिच्या तर आता ए रसिका थांब, ए रसिका थांब, तुझ्या तर आता हिच्या आईला सोडणार नाही तो. थांब थांब. अशोक
कुठं गेला राव बॅग? ही तर रसिकाची बॅग दिसते, इकडेच गेले वाटतं.
ए थांब, लय नाटक करत होती ना? हा, कुठं पळती?
अशोक, अशोक सोड.
हा हा, इतक्या वर्ष तुझ्या तुझ्या पाठीमाग कुत्र्या गावातल्या एका पण पोराला आहे ना तुझ्या जवळ येऊन देत नव्हतो का? कारण की माझं तुझ्या प्रेम होतं, जीव होता माझा. पण आता आता तुला दाखवतो कसा इंग असतो ती माझा.